पाणी आलं पाहिजे, दुसरं शिक्षण,
शिक्षण. थर्ड, मी आता hospital तयार करतो आहे. एक हजार पेशंटच्या hospital तयार करतो आहे. आतापर्यंत एकशे वीस करोड रुपयाच्या मी इक्विपमेंट घेतलेले आहे आणि दुसरे दीडशे करोड रुपये हॉस्पिटलमध्ये लावलेले आहे आणि सव्वा तीनशे साडेतीनशे आत्ता मी जानेवारी फेब्रुवारीमध्ये माझा टार्गेट आहे त्याला ओपन करायचे. म्हणजे जर ग्रामीण भागाच्या विकासाची माझी कल्पना मी सांगतो, त्याची जमीनमध्ये पाणी यायला पाहिजे, त्याला टॉप क्लास education मुंबईसारखं मिळालं पाहिजे, त्याला टॉप क्लास एज्यु hospital मिळालं पाहिजे आणि industrialization व्हायला पाहिजे आणि एन्व्हायरमेंट बदलायला पाहिजे.
मेडिकल,
ते पाच चीजवर मी काम करतो आहे. पहिला मी पाणीवर काम केलं, दुसरा मी education वर काम करतो आहे, थर्ड मी ते hospital बनवतो आहे, फोर्थ पंधरा हजार लोक माझ्याकडे काम करतायत आता. मी industrialization केलं तिथे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मी आपले कापडचा धंदा आणला. रोज एक करोड मीटर मी कापड बनवतो आणि त्याच्यामधून एक लाख मीटर मी त्याला कलर करतो. म्हणजे दुनियातली नंबर वनची मशीन माझ्याकडे आज आहे. जे मी आता सगळी जी मशीने आणलेली आहे सगळी जपान, जर्मनी आणि तिकडची मशीन आहे. दुनियामध्ये मी म्हणतो इंडियामध्ये प्रायव्हेट कोई कंपनी असेल त्याच्यापेक्षाही शायद काही गोष्टीमध्ये मी वर आहे. ते माझ्या ज्याच्यामध्ये मोठे मोठे नाव आपण घ्या त्या लोकांची बरोबरीमध्ये एक इन्स्टिट्यूशन अरे हे फॅक्टरीज तयार करी. चौथा मी असं म्हणतो की मी तुम्हाला सांगितलं की
चौथं इंडस्ट्री झालं, पाचवं एन्व्हायरमेंट.
पाचवा एन्व्हायरमेंटमध्ये मी सहा लाख आतापर्यंत झाड लावलेले आहे आणि चालूच आहे दरवर्षी मी झाड लावायचं, कारण सगळे झाड कापून टाकले. ते एन्व्हायरमेंटमध्ये मी माझं लक्ष आहे. म्हणजे पहिला आहे त्याची जमीनमध्ये पाणी, दुसरं आहे त्याला टॉप क्लास education, थर्ड आहे त्याला एम्प्लॉयमेंट, फोर्थ आहे त्याला हॉस्पिटलद्वारे त्यांना हे करायचं आणि पाचवा आहे एन्व्हायरमेंट. याच्या पाच चीजवर ग्रामीण जीवनामध्ये जर विकास करायचा असेल तर ते करायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि ते प्रामाणिक जर ज्यांनी ज्यांनी काम केलं.